आज आपण पाहणार आहोत लग्नानंतर होईलच प्रेम ह्या मालिकेचा रिव्ह्यू. चला तर मग सुरुवात करूयात आजच्या रिव्ह्यूला. प्रेक्षकांनो, आजच्या रिव्ह्यूमध्ये आपण असं पाहणार आहोत की काव्या, नंदिनी, पार्थ आणि जीवा हे चौघंही फार्म हाऊसवर येतात, पण जीवाच्या रूममध्ये ते सामान नसल्यामुळे आता जीवाला धक्काच बसतो की हे सामान इथून कोणी शिफ्ट केलं असेल. इथे तर काव्याच्या आणि माझ्या बऱ्याच आठवणी होत्या, त्या कोणी गायब केल्या वस्तू. म्हणजेच हे सगळं मिथुन काकांनी केले, कारण तेच आमच्या अगोदर इथे फार्म हाऊसवर आले होते असं आता जीवाला अंदाज येतो. पण इकडे मात्र काव्याचा खूप संताप होतो. तिचा आता गैरसमज होतो. तिला असं वाटत असतं की इथलं सामान, आमच्या आठवणी सगळं काही जीवानेच घरच्यांशी खोटं बोलून सकाळीच इथे येऊन सगळं काही लपवून ठेवलेलं असेल आणि मला याने तोंडावरच पाडले. कारण काव्याला असं वाटत असतं की आता काहीही झालं तरी फार्म हाऊसवर आम्ही पोहोचल्याबरोबर मी जीवाच्या रूममध्ये जाणार आणि सगळ्यांना पुरावा दाखवणार, म्हणजे आमच्या दोघांचं एकमेकांवर किती प्रेम आहे हे पाहून तरी सगळ्यांना कळालंच असतं. पण आता मात्र ती रूम पूर्ण रिकामी असते. तिथे एकही काव्याबद्दलची किंवा जीवाबद्दलची वस्तू नसते. त्यामुळे आता काव्याचा खूप संताप होतो. तर नंदिनी आणि पार्थला काहीच समजत नसतं. ते दोघंही म्हणत असतात की काय रे जीवा, गाडी थांबतही नाही तर इतकं पळत यायची काय गरज आहे आणि पुढे तू तुझ्या रूममध्ये काय आलास? तेव्हा त्याच्याकडे उत्तरच नसतं आणि काव्याचं पण चेहऱ्यावरून दिसत असतं की तिचाही खूप संताप झालेला असतो. तेव्हा नंदिनी म्हणते की काव्य आणि तुझं काय गं, तुला कसला राग आला इतका? तेव्हा ती म्हणते कुठे काय नाही, म्हटलं जिजू इतके धावत का आले ना म्हणून राग येतोय. तेव्हा आता मिथुनसुद्धा तिथेच असतो आणि जीवा हा मिथुनकडे पाहत असतो. मग आता जीवा आणि काव्याला बोलायचं असतं हे मिथुनला कळालेलं असतं, म्हणून मिथुन म्हणतो की काय मग नंदिनी मॅडम, तुम्हाला आमचं फार्म हाऊस दाखवू का? खूप लांब आहे, चला दाखवतोच. असं म्हणून पार्थचा हात पकडून मिथुन काका नंदिनीला घेऊन निघून जातात. इकडे आता फक्त काव्य आणि जीवा दोघंच असतात. तर ही काव्य आता खूप बडबड करायला लागते आणि खूपच चिडलेली असते. ती जीवाला म्हणते की काय रे, स्वतःला समजतोस कोण तू? मी आज ठरवलं होतं की काहीही झालं तरी मी आपल्या दोघांच्या प्रेमाचं जे काही म्हणजे प्रेम प्रेम प्रकरण आहे ते सगळ्यांना सांगणार, पण तू काय केलंस त्या अगोदर इथे आलास आणि सगळे पुरावे नष्ट करून टाकलेस. तुला इतकं सोपं वाटतं का रे हे? तेव्हा जीवा म्हणतो की काव्या, हे मी काहीच केलेलं नाही आहे, मला बोलू नकोस, मी आलो नव्हतो इथे, इथे मिथुन काका होते, त्यांना जाऊन विचार. तेव्हा काव्या म्हणते हो का, आता स्वतःवर वेळ आली लगेच दुसऱ्यांवर नावं ढकलायची. जीवा खरोखर सांगत असतो पण काव्याला विश्वासच बसत नसतो. तिला अजूनही असं वाटत असतं की हे सगळं जीवानेच केलेलं आहे, कारण मिथुन काकांच्या चेहऱ्यावरून असं वाटतच नसतं की त्यांना अशी इतकी मोठी गोष्ट कळाली आहे आणि त्यावर ते काहीसुद्धा बोलत नसतात. त्यामुळे आता कोणालाच काहीच कळायला मार्ग नसतो. तेव्हा आता काव्य आणि जीवा गॅलरीमधून बोलत असतात. मग आता इकडनं बाहेरून मिथुन काका त्यांना पाहून आवाज देतात की अरे काव्या, जीवा, तुम्ही तिकडे काय करताय? चला फार्म हाऊस बघायचं आहे ना तुम्हाला, चला मी घेऊन जातो, खाली या बरं लवकर. मग आता जीवा आणि काव्या हे दोघे एकमेकांकडे पाहू लागतात. तेव्हा काव्या म्हणते की तुला काय वाटलं, पुरावे लपवून ठेवलेस म्हणजे मी काहीच बोलणार नाही. हे बघ जीवा, आज तुझा वाढदिवस आहे, तुला आता फक्त बारा वाजेपर्यंत टाईम देते. बाराच्या अगोदर मी नाही ना सगळ्यांना आपल्या प्रेमाची गोष्ट सांगितली तर नावाची काव्या नाही, तू बघूनच घे, आज मी सांगणार म्हणजे सांगणार. असं म्हणून आता ती काही रागानेच खाली निघून जाते. तर तिच्यामागे जीवासुद्धा खाली निघून जातो. तर इकडे आता मिथुन काका फार्म हाऊसमधल्या फळांच्या झाडांबद्दल नंदिनीला सांगत असतात की इथे कशा प्रकारे झाडं लावलेली असतात. मग त्यांना ते कढीपत्त्याचं झाड दिसतं तेव्हा ते म्हणतात की नंदिनी, तुझ्या सासूला आहे ना हे कढीपत्ता खूप आवडतो, कढीपत्त्याची चटणी, कढीपत्त्याची कढी असं वेगवेगळे पदार्थ ती बनवत असते. कारण ती इथे आली ना की कढीपत्ता पहिले बॅगेत टाकते, तिला कढीपत्त्याशिवाय होत नाही. भाजीत बघ, कढीपत्त्याचे पोहे बघ, सगळं आपलं कढीपत्ता कढीपत्ताच करत असते. कारण तिचं स्वतःचंच घरी घरचं झाड आहे ना, म्हणून मग अतिवापर होतो त्याचा. मग आता सगळेजण हसत असतात. आता ही नंदिनी खूपच रागात असते. तिला काही झालं तरी आज ते गोष्ट सांगायला तिचं मन आता राजी झालेलं असतं, पण फक्त ती संधी पाहत असते. मग आता ती जीवाला म्हणते की तू आज बघूनच घे, आज मी आताच म्हणजे आत्ताच ताईला सर्व सत्य सांगणार. असं म्हणून आता ती नंदिनीला म्हणत असते की काय झालं, तुम्ही माझ्याकडे का पाहताय, तेव्हा तुला हा फार्म हाऊस कसा वाटतोय? पण नंदिनी म्हणत असते की काव्या, तू इतकी चिडलेली काय आहेस का, काय झालंय का तुला? नाही म्हणजे मी आल्यापासून बघते तुला मूडच नाही, म्हणून म्हटलं की काय झालं काय नक्की. तेव्हा काव्या म्हणते की काही नाही, असंच थोडा मूड हे झाला मला, बाकी काही नाही. काव्याला सांगायचं काय हे समजत नसतं, पण ती म्हणते की फार्म हाऊसच्या बाबतीत खरंच खूपच छान फार्म हाऊस आहे, म्हणजे इथे रिलॅक्स फील होते. तेव्हा जीवा म्हणतो की माझ्या वाढदिवसाचं सेलिब्रेशन मला खूप आनंद झाला आहे. तेव्हा आता काव्या म्हणते की तुम्हाला मला एक महत्त्वाची गोष्ट सांगायची आहे. नंदिनी म्हणते बोल ना काव्या, कसली महत्त्वाची गोष्ट? तेव्हा आता ती काही बोलणार तेवढ्यातच जीवा म्हणतो की थांबा थांबा, त्या अगोदर मला एक महत्त्वाचं सांगायचं आहे, ते म्हणजे की आपण फार्म हाऊसवर आलोच आहोत ना, मग काहीतरी स्पेशल ऑर्डर करायला पाहिजे, कारण आपण इथे दिवसभर राहणार आहोत, मग पेटपूजेचं काय? तेव्हा आता काव्याचा विषय बाजूलाच राहतो आणि इकडे लगेच आता मिथुन काका म्हणू लागतात की अरे त्याचं टेन्शन घेऊ नका, जनाबाई आहेत ना, मस्तपैकी तांदळाच्या भाकरी, मटणाचा रस्सा, तो तांबडा लाल असा हिरवा रस्सा, सगळं काय मी ऑर्डर केलेलं आहे, फक्त तुम्ही सांगा तुम्हाला भूक कधी लागली, जेवण तर जनाबाई लगेच रेडी करून देतील. मग आता काव्या काही बोलणार तितक्यात मिथुन काका म्हणतात की अरे आपण इथे का उभं आहे, चला बरं जनाबाई काय करताय बघूयात, कारण तिथे फार्म हाऊसमध्येच त्यांना जेवण बनवायचं असतं. मग आता ही नंदिनी फार्म हाऊसमध्ये आतमध्ये गेल्यावर किचनमध्ये जाते, तिथे आता ती मटणाची भाजी बनवायला घेते, कारण सगळ्यांना भुका लागलेल्या असतात आणि म्हणूनच आता नंदिनी किचनमध्ये जेवण बनवण्याचं काम करत असते आणि तिला कंपनी द्यायला पार्थने आता ॲप्रॉन घातलेला असतो, तो सुद्धा आता तिथे नंदिनीला पुढे मागे करत काहीतरी हेल्प करत असतो. तर जीवा इकडे बाजूला एकटाच असतो आणि आता तो एकटाच विचार करतोय की आता कोणत्याही क्षणी काव्या हे सत्य सांगून टाकेल आणि मग नंदिनी आणि पार्थला काय उत्तर द्यायचं हेच मला कळत नाही आहे. एकतर एवढ्या दिवसांपासून मी ही गोष्ट लपवून ठेवली होती आणि आता ही काव्या सगळं सत्य समोर आणणार आहे. मला तर आता भीतीच वाटायला लागली. जसं जसं वेळ जातो तसं तसं माझं मन मला खूपच घाबरल्यासारखं होतंय, असं सुद्धा आता हा जीवा खूपच घाबरत म्हणत असतो. आता घरी इकडे मानिनी ह्या एकट्याच बसलेल्या असतात आणि अचानक विक्रम येतात. आता विक्रमने गजरा आणलेला असतो मानिनीसाठी आणि त्या गजरा पाहून खूपच खुश होतात, कारण खूप दिवसानंतर आज विक्रम आलेले असतात म्हणूनच त्यांनी मानिनीला गजरा दिलेला असतो. तेव्हा आता मानिनी म्हणतात की हे बरं आहे तुमचं आपलं, मस्तपैकी गजरा घेऊन आलात, माझं तर मनच प्रसन्न झालं. मग आता ते म्हणू लागतात की मानिनी अगं मुलं आहे ना आयुष्यात, कोणीही असू दे दोन वेळा प्रेमात पडतं. मानिनी म्हणते काय तुम्ही दोन वेळा प्रेमात पडलात? मग आता विक्रम म्हणतात हो, एक म्हणजे जेव्हा तुला बघायला आलो होतो तुझं सौंदर्य पाहून तुझ्या प्रेमात पडलो होतो आणि आता ह्या वयात मी तुझ्यावर पुन्हा प्रेमात पडलो आहे, कारण तुझे ते एका साईडने सफेद झालेले केस, तुझ्या डोळ्यांखाली झालेले वर्तुळ आणि तुझा तो कोमेजलेला थोडासा टवटवीत असा चेहरा, याच्यातसुद्धा प्रेम असतं अगं, याच्यात पण माणूस प्रेमात पडतो, कारण ह्या वयामध्ये असं होणं स्वाभाविकच असतं ना. म्हणून ह्यावेळेस ह्या वयामध्ये सौंदर्य नाही तर फक्त आपण जे जे अनुभव घेतलेले आहेत ना त्या अनुभवांमध्ये आपण एकमेकांना किती साथ दिली तेवढ्याच आठवणीच्या प्रेमामध्ये आपण पुन्हा प्रेमात पडतो. आणि मानिनी म्हणतात हो का, खूप छान उदाहरण दिलं हो तुम्ही, आपण तर प्रेमात पडतोय अजून, पण आपल्या मुलांचं काय, आपल्या मुलांची घडी बसेल ना, नाही म्हणजे एक महिना होऊन गेला लग्न झाल्यापासून, लग्नानंतर होईलच प्रेम असं ते म्हणतात, पण अजूनही त्यांची घडी नीट बसलेली नाही आहे हो. आणि त्यात आपल्या घरी आज गुप्ते गुरुजी आले होते, त्यांनी तर मला काय सांगितलं माहिती का, की जीवाच्या मनात जे आहे ते लवकर बाहेर येऊ देत, कारण त्याच्यामुळे खूप मोठं विघ्न येणार आहे आणि जीवाला आगीपासून बचावसुद्धा करायला सांगितलं आहे. तेव्हा आता विक्रम म्हणता हो का, अगं मानिनी तू त्या गुरुजींच्या म्हणण्यावर इतका विश्वास का ठेवतेस, माझंसुद्धा आयुष्यात अपघात लिहिला होता आणि झाला ना अपघात, हे काय तू समोर बसलीस. तेव्हा मानिनी म्हणतात की काय हो अपघात म्हणजे मी का तुमच्या आयुष्यातला सगळ्यात मोठा अपघात मी आहे का? तेव्हा तुम्ही ना मस्करी करताय की मला चिडवून लावताय? तेव्हा विक्रम म्हणतो की नाही का तुझा मूड ठीक करतोय, तू त्या ब्राह्मणाच्या बोलण्यावर जाऊ नकोस मानिनी, ते सगळंच खरं बोलतील हे कशावरून, मग ते सगळंच खरं बोलत असते तर मग आज जग कुठच्या कुठे गेलं असतं, सोडतो विषय, असं म्हणून ते आता मानिनीचं माइंड जरा डायव्हर्ट करायला बघत असतात. तर इकडे आता नंदिनी ही किचनमधून बाहेर आलेली असते आणि काव्याला खूप रागात पाहून नंदिनी म्हणते की नंदिनी काव्या तुझा मूड अजूनही खराबच आहे का गं? नाही म्हणजे आता बराच वेळ झाला आपल्याला येऊन, तू अशी अशी रागावूनच आहे, काय झाले सांग ना काव्या. तेव्हा काव्या म्हणते की नाही मला एक सांग, जीवा मगाशी मिथुन काका बोलले की जीवा एक एक तास फोनवर बोलायची, तुझ्या मनात नाही आले का गं ही गोष्ट, तुझा नवरा आहे ना तो. तेव्हा नंदिनी म्हणते अगं तू पण लग्ना अगोदर मैत्रिणींबरोबर एक एक तास फोनवर बोलायची म्हणून मी कधी संशय घेतला का तुझ्यावरती? मग जीवांचंही तसंच असेल म्हणून मी त्यांना डायरेक्ट असं नाही म्हणू शकत ना की तुम्ही लफडेबाज आहात असं. तेव्हा काव्या म्हणते तसं नाही म्हणायचं ताई मला, अगं हे एक एक तास फोनवर बोलायचे म्हणजे यांचं लग्नाआधी अफेअर असेल ना, त्याचं तुला एक बायको म्हणून विचारावं असं नाही वाटलं का? तेव्हा नंदिनी म्हणते की अगं वाटलं ना मला विचारावं, एक दिवशी तर मला डाऊटच आला, कारण मला तशा संशयास्पद संशयास्पद गोष्टी त्यांच्या कपाटात दिसल्या. एक ना असं क्लेवालं मोल्ड मला दिसलं का हँडचं, आणि ते पाहून मी त्यांना विचारलं पण की हे तुमच्या आणि तुमच्या गर्लफ्रेंडचं आहे का? तेव्हा ते मला म्हणाले की हो, लग्नाआधी मला एक मुलगी आवडायची, पण तिचं नाव नाही सांगितलं का काव्या त्यांनी मला, आणि ते मोल्ड पण त्यांचंच आहे. तेव्हा आता काव्याला खूप मोठा धक्का बसतो की म्हणजे जिजू हे हा जीवा माझ्या ताईबरोबर खोटं बोलतोय, किती खोटारडा माणूस आहे हा, हे तिला समजलेलं असतं. तेव्हा ती म्हणते की ताई अगं तुला फक्त त्यांनी एवढंच सांगितलं का त्यांचं अफेअर होतं, त्यांची गर्लफ्रेंड होती, पण तुला हे नाही सांगितलं का तिचं नाव काय आहे ते? तेव्हा नंदिनी म्हणते नाही ना गं काव्या, मला अजूनही कळालेलं नाही आहे की त्यांच्या गर्लफ्रेंडचं नाव काय होतं ते. हा पण एवढा अंदाज लावू शकते की त्यांच्या गर्लफ्रेंडचं नाव हे क वरून असावं, कारण त्या दिवशी बघ तू चहा सांडवला होतास ना, तेव्हा ते आरशासमोर उभं राहून शर्ट काढत होते, तेव्हा मला त्यांच्या छातीवर जे नाव कोरलेलं आहे ना तो टॅटू त्यातला क दिसला. आणि मग मी त्यांना विचारलं, खुदून खुदून विचारलं की सांगा लवकर तुमची गर्लफ्रेंड होती तिचं नाव काय, पण त्यांनी मला अजूनपर्यंत नाही सांगितलं. ते बोलले तुला सांगून तुला कळणार आहे का कोण आहे ती, तू त्याच्यात पडूच नकोस. आणि मला म्हणाले की आता आपलं लग्न झालंय, तू आता भूतकाळाच्या गोष्टींवर विश्वास ठेवूच नकोस, आता आपण पुढे जायचं. तेव्हा काव्याला अजून धक्का बसतो की चक्क माझ्या ताईबरोबर हा जीवा इतकं खोटं बोलतोय आणि इतके साराव साराव करतोय, पण मी हे आता लपून ठेवणार नाही आहे हे सत्य, असं ती मनाशीच बोलू लागते. तेव्हा आता मग ताई कवरून तुला कोणाचं नाव वाटतं का सांग ना मला, असं काव्या आता नंदिनीला पुन्हा सारखी सारखी विचारू लागते की तुला काय वाटतं ही क नावाची मुलगी कोण असेल? तेव्हा नंदिनी म्हणते बघ एकतर ते नाव दोन अक्षरी असेल किंवा मग तीन अक्षरी असेल, आणि हे मी कसं आयडेंटिफाय करू की क वरून काय येईल? मग आता काव्या म्हणते की अगं क वरून तुझी बहीण, तुझ्या बहिणीचं नाव पण काव्या आहे ना, मग काव्या असेल तर म्हणजे दोन अक्षरी नाही पण अडीच अक्षरी असू शकतं ना. तेव्हा नंदिनी म्हणते की नंदी काव्या तुला काय म्हणायचं आहे, म्हणजे काव्या नावाची मुलगी ही जीवांची गर्लफ्रेंड नाही नक्की, म्हणजे ती मुलगी की तूच तर नाही ना काव्या, असं आता नंदिनी एकदम रोखूनच काव्याला म्हणत असते. तेव्हा आता पुढे काव्या शांतच बसते, पण प्रेक्षकांनो कदाचित आता काव्याला संधी दिली आहे नंदिनीने सांगायची, त्यामुळे आता एकट्या नंदिनीला तरी जीवाबद्दलचं सत्य काव्या सांगून देणार का हे आपण उद्याच्या भागात पाहणार आहोत. प्रेक्षकांनो पाहायला विसरू नका लग्नानंतर होईलच प्रेम. अशाच अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे रोजचे अपडेट्स तुम्हाला वेळेवर पाहायला मिळतील. तर आजचा भाग कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. चला तर मग धन्यवाद.